जालन्याचे मुजोर उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांनी आंदोलनकर्त्याच्या कमरेत लात मारतानाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. गोपाळ रमेश चौधरी असं उपोषणकर्त्याचं नाव आहे. उपोषणकर्त्याने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला असता पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केल्याने मोठा अनर्थ टळला आहे. त्यानंतर पोलिसांनी उपोषणकर्त्याला ताब्यात घेऊन जात असताना जालन्याचे पोलीस उपविभागीय अधिकारी अनंत कुलकर्णी यांनी आंदोलनकर्त्याच्या कमरेत लात मारली.
अभी पंद्रह मेरी मांगनी इतना है, मेरी घरवाली की शादी दूसरी तरफ करा दी मेरे सासर के लोगों ने, तो उन पे कदीम जालना में गुना दाखिल होगा एक सौ त्रेचालीस, चार सौ चौरानवे, पाँच सौ चार, पाँच सौ सहा. ये पुलिस पैसा खा के गुनाहगारों को आप पीछे डाल रही. चार है चार बार पैसे खा के उनको ला रहे नहीं. चेके अभी चौकसी को बुलाए तो मेरे बाप को मारन करे किरण चेके ने. पूरा पुलिस फौज हमारे अंग पे आ रहे.
बोले, यहाँ का कानून वो खामगांव से चलेगा.
अरे, वर्ग कौन थे? इस पे कितने पैसे लिए कदीम पुलिस ने, ये उघड़ करो कितने पैसे का है कदीम पुलिस स्टेशन. सिर्फ आरोपी को अटक करो और कोर्ट में हाजिर करो, बस मेरी इतनी मांग है.
अरे मांग गुन्हा दाखल करे आलाय.
नहीं तो आज हम मरने वाले सब. आज हम रात तक आत्मदहन करेंगे, न्याय नहीं मिला तो. ये पुलिस का अत्याचार कब तक चलेगा?
आता तुम्ही डिझेल अंगावर घेतलेलं आहे, नेमकं कशासाठी डिझेल अंगावर?
या पोलीस खोटे आश्वासन दिले, प्र- पत्र दिलं तर मी आज आत्मदहन करणार न्याय नाही मिळाल्यामुळे.
आम्ही आत्महत्याचं पत्र दिलं होतं, त्यांना नोटीस दिली होती.
का ना आपला?
गोपाल रमेश चौधरी. पोलीस दडपशाही कर रहे कदीम जालना पुलिस.
सस्पेंड.
चेकों को जब तक सस्पेंड नहीं करते, हम यहाँ से हलने वाले नहीं. उसको तात्काल सस्पेंड होना अभी मेरे को.
जो कुछ कायदा चलेगा, खामगाव से चलेगा.
उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी साहेबांनी स्वतः उपोषणकर्त्याच्या मागच्या बाजूने येत फिल्मी स्टाईलने कमरेत लात मारली, तेही लोकांच्या आणि मीडियांच्या कॅमेऱ्यासमोर. बळाचा वापर की बाहुबली स्टाईल धुलाई? उपोषणकर्त्याला ताब्यात घेतल्यानंतर बळाचा वापर करावा लागला. अरे वा, आधीच तो पोलिसांच्या ताब्यात, तरीही बळाचा वापर, मग कमरेत लात का, असा सवाल उपस्थित होतोय.
गोपाळ चौधरी म्हणून एक अ, व्यक्ती आहे आणि त्याचे कुटुंबीय म्हणजे वडील आणि भाऊ. साधारणपणे दीड दोन वर्षापूर्वी त्याची पत्नी कौटुंबिक वादविवादामुळे निघून गेलेली आहे आणि तिने अमरावती जिल्ह्यात दुसरं लग्न केलेलं आहे. हा पूर्ण प्रकार त्या जिल्ह्यातला आहे. त्यांना वारंवार सांगूनही, आमच्या ज्युरिस्डिक्शनमधला नाही असं सांगूनही आणि त्यांना योग्य ती कायदेशीर मदत करूनही त्यांचा हट्ट आणि दुराग्रह काही संपत नाही की आम्ही त्यांना त्यांच्या पत्नीला आणून द्यावं. त्यामुळे ते सार सातत्याने उपोषणाला बसणे आणि आत्मदहनासारखे आंदोलनं करतात असं प्रत्येक राष्ट्रीय सणाला ते करतात. कालही त्यांनी तसंच आम्हाला निवेदन दिलेलं होतं. आम्ही त्यांचं मतपरिवर्तन करण्याकरता त्यांच्या भावाला आणि वडिलांना पोलीस स्टेशनला आणलेलं होतं. पोलीस स्टेशनला सर्व कर्मचारी बंदोबस्तामध्ये निघून गेलेले आहेत, बिजी आहेत हे बघून पोलीस स्टेशनला उपलब्ध असलेल्या पी एस ओशी त्यांनी वादावादी केली, झटापट केली, त्यांच्याशी त्यांच्यावर अटॅक केला आणि ते तिथून निघून गेले. आणि कार्यक्रमस्थळी आल्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अंगावर राखेल ओतून घेऊन आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला, परंतु वेळीच आम्ही त्यांना रोखलं, परंतु ते खूप आक्रमक झाले होते, ऐकत नव्हते. त्या झटापटीत त्यांनी आमच्या महिला कर्मचाऱ्याच्या अंगावर रॉकेट टाकलं. मग त्यांना ताब्यात घेण्याकरता आम्हाला थोडासा बळाचा वापर करावा लागला. आम्ही बळाचा वापर करून त्यांना ताब्यात घेतलेला आहे आणि त्यांच्या विरुद्ध योग्य कलमान्वये पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आहे.
जे प्रकरण प्रत्यक्षात लोकांसमोर उघडपणे घडतंय ते निंदनीयच तर आहेच, शिवाय पोलिसांच्या वागणुकीवर काळं ढग आणणारं आहे. कायद्याच्या रखवालदाराकडूनच अशा प्रकारची ॲक्शन हिरोगिरी केवळ लाजिरवाणी आणि निषेधार्ह आहे. चौधरी आपली मागणी मागत होते आणि मिळाल्या बेड्या आणि लाथ. पोलिसांनी चौधरीच्या तक्रारी गांभीर्याने घेतलेली नाहीये. पोलिसांनी आवाज ऐकण्याऐवजी त्याला अतिरेकी असल्यासारखी वागणूक दिली.
काय मागणी तुमची आज डिझेल अंगावर?
माझी एकच मागणी आहे, गुन्हेगारांवर गुन्हा दाखल झालेला आहे कदीम जालना पोलीस स्टेशनमध्ये, परंतु पैसे खाऊन पोलिसांनी आजपर्यंत कोणती कारवाई केलेली नाही. ते गुन्हेगारांना पाठीशी घालत आहे आणि इथला एफ आर I खामगावला जाऊन दाखल करत आहे. कोणत्या आधारावर करत आहे? कोणता कायदा निघाला आता नवीन असा की गुन्हेगारांच्या तावडीत आम्हाला पाठवायचं, तिथं दोष आरोप टाकून?
तुमच्या मुलांनी आता डिझेल अंगावर घेतलेला होता, नेमकं काय मागणी होती तुमच्या मुलांनी?
नेमकी हेच मागणी आहे, गुन्हा दाखल झालेला आहे, आरोपींना त्यांनी न्यायालयात हजर करावं. आम्ही उपोषण सोडून तो आत्मदहन करणार नाही.
किरण चेकीने मारहाण करी बोला.
जाऊ दे रे, मारू दे.
काय नाव आपला?
रमेश चौधरी.
आंदोलनकर्त्याला लाथ घालणं चुकीचं आणि निंदनीय आहे. अशा पोलीस अधिकाऱ्यांची चौकशी करून प्रशासनाने कारवाई केली पाहिजे, अशी मागणीच ओबीसी नेते नवनाथ आबा वाघमारे यांनी केली.
खरं तर कुठल्याही अधिकाऱ्याला अशी लात मारण्याचा वगैरे अधिकार नाही. त्यांनी का मारली हे ते आपल्याला कळत नाही, परंतु अतिशय चुकीचं आहे की एखादा उपोषण करता किंवा स्वतः कुठेतरी आंदोलन करत्याला तुम्ही लात घालता, हे अत्यंत चुकीचं आणि निंदनीय आहे आणि देशाच्या लोकशाहीला काळीमा फासणारं कृत्य आहे. अशा लोकशाहीमध्ये ह्या अधिकार दिलेला नाही कोणी. तुम्ही खरं तर पोलीस स्टेशनमध्ये पीसीआर मिळाल्यावर सुद्धा आरोपीला मारहाण करण्याचा अधिकार नसताना तुम्ही जर एखादा आंदोलनकर्त्याला धरून घेऊन जात असताना फिल्मी स्टाईलनी लात मारली, हे अतिशय चुकीचं आहे. खरं तर अशा अधिकाऱ्यावर कारवाई प्रशासनाने केली पाहिजे आणि प्रशासनाने याची चौकशी करून दूध का दूध पाणी का पाणी समोर आणून का मारले, कशामुळे मारलं, की यांची जुनी दुश्मनी होती, हे सगळं तथ्य तपासून त्याच्यावर कारवाई केली पाहिजे.
कुलकर्णी साहेब गोपाल रमेश चौधरी आपल्या लहान मुलीसह जिल्हाधिकारी कार्यालयासमोर होते. या चिमुकलीच्या डोळ्यासमोरच तिच्या बापाला पोलिसांनी घेरून ताब्यात घेत पकडून येत असताना डीवायएसपी आनंद कुलकर्णी यांनी कमरेत लाथ घातली. जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर घडलेली घटना केवळ आंदोलकावरचा अन्याय नाही, तर एका चिमुकलीच्या मनावर कोरलेली भीतीची जखम होय. ज्यांनी नागरिकांच्या सुरक्षेची शपथ घेतली, त्यांनीच एका मुलीच्या मनावर भयाचं ओझं टाकलंय. हे दृश्य पाहून राज्यभरात संताप व्यक्त केला जातोय. Bureau report, Surya twenty Marathi, Jalna.